नमस्कार मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना सवय असते की ताजा उकांडा असला तरी सुद्धा शेतामध्ये नेऊन टाकतात आणि तोच ताजा उकांडा आपल्या मोसंबी बागेला, आपल्या इतर पिकांना आपण देत असतो आणि त्याच्यामध्येच ताज्या उकांड्याचे सुद्धा किंवा ताज्या शेणाचे आपल्या जमिनीमध्ये ताजं शेण जरी असलं तरी त्याच्यावर प्रक्रिया झाल्याच्या नंतर ते सुद्धा आपल्याला चांगल्यापैकी आपल्या जमिनीला भुसभुशीत करतं किंवा त्याच्यातले अन्नद्रव्य आपल्या झाडांना भेटतात. हे मात्र जरी खरं ताज्या शेणखतामुळं जो सुरुवातीचा काळ असतो, जोपर्यंत शेणखत कुजत नाही तोपर्यंत काहीतरी आपल्या जमिनीमध्ये वेगळी प्रक्रिया घडते आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचे काही तोटे सुद्धा होऊ शकतात.
तिथं सुद्धा या असलं.
चला मित्रांनो, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण घेऊन आलेलो आहेत आणि मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषी गाथामध्ये. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की ताजे ओले शेणखत मोसंबी बागेला देत आहे तर मग नक्की थांबा. याचं कारण असं आहे की जे ताजे शेणखत आहेत मित्रांनो, जे ताजं शेणखत जर आपण डायरेक्टली आपल्या मोसंबी बागेला किंवा संत्रा बागेला किंवा इतर कोणत्याही बागेला जर दिलं किंवा दुसऱ्या पिकाला जर दिलं तरी जमिनीमध्ये सर्वप्रथम त्याची प्रक्रिया झाल्यानंतरच ते झाडांना लागू होतं. आता ते कसं मित्रांनो, सुरुवातीला जर ताजं शेणखत जमिनीमध्ये दिले तर याच्यामध्ये हानिकारक बॅक्टेरिया सुद्धा तयार होतो आणि हानिकारक बॅक्टेरिया निसर्गाचा नियम आहे की जी पण वस्तू सडवायची असते तर तिच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया पहिले तयार होतात, त्याला पूर्णपणे सडवले जातं आणि त्याच्यानंतरच त्याच्यातले घटक जे असतात तर ते जमिनीला किंवा मग झाडाला भेटत असतात. मित्रांनो, या ठिकाणी दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे ज्या आपल्या जमिनीमध्ये चांगले जीवाणू आहेत, जे चांगले जीवाणूंना पण या ठिकाणी कार्य करणं भाग पडतं. आता ते कसं, या ठिकाणी कुजलेलं शेणखत जर असेल तर या कुजलेल्या शेणखतावरती चांगले जीवाणू डायरेक्ट प्रक्रिया करतात, म्हणजे याच्यामधले अन्नद्रव्य काढून डायरेक्ट आपल्या झाडांच्या मुळांना देतात आणि त्या ठिकाणी जीवाणूंचे कष्ट वाचले, प्लसमध्ये आपलं जे इथं हानिकारक बॅक्टेरिया तयार होणार होता तो तयार होत नाहीये आणि त्याच्यानंतर आपल्या झाडांना पोषण हे लवकरात लवकर भेटलं, म्हणजे त्याची भूक जेव्हा होती तेव्हाच त्याला पोषण भेटलं, म्हणजे त्याची कुठं प्रगती थांबली नाही किंवा त्याच्यामध्ये काही बदलाव झाला नाही आणि आपल्या उत्पन्नात सुद्धा घट झाली नाही, म्हणजे त्याची वाढ जशाला तशी चालू.
ताज्या शेणखताचा
खताचा जो तोटा होणार आहे तर तोच आपण आज या ठिकाणी समजून घेऊ. मित्रांनो, पहिलं तर या ठिकाणी हानिकारक जीवाणू तयार झाले. दुसरा मुद्दा येतो चांगले जीवाणू जे आहेत तर ते सुद्धा या शेणखताला कुजवण्याच्या नादामध्ये लागले. म्हणजे जसं की या ठिकाणी कुजलेलं शेणखत घेऊन डायरेक्ट मुळांना द्यायचं किंवा याच्यातले अन्नद्रव्य मुळांना द्यायचे, तर पहिलं चांगल्या जीवाणूंना याच्यावरती प्रक्रिया करणं भाग पडलं, कारण त्याच्या ज्या जमिनीमध्ये तर हे त्याचं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये कुठलाही जो हानिकारक पदार्थ आहे तर तो राहायला नाही पाहिजे. याच्यासाठी याला प्रथमतः या शेणखताला कुजवण्यास भाग पडणं किंवा त्याला कुजून मग नंतरच झाडाला द्यावा लागणार, याच्यासाठी ते जीवाणू या ठिकाणी कामाला लागले आणि त्यांची जी एनर्जी आहे तर ती सर्वप्रथम या शेणखताला कुजवण्यात जाते. दुसरा मुद्दा येतो मित्रांनो, जे हानिकारक जे जीवाणू आहेत तर या चांगल्या जीवाणूंना परत पुन्हा एकदा या ठिकाणी यांच्या सुद्धा यांच्यासोबत सुद्धा लढाई करणं भाग पडलं, म्हणजे परत त्याचं काम डबल वाढलं आणि त्याच्यानंतर या जीवाणूंनी हे शेणखत कुजवल्यानंतर हे झाडांच्या मुळांना लागू होतं. म्हणजे एवढी प्रोसिजर होते. आणि त्याच्यानंतर जर आपल्या जमिनीमध्ये चांगल्या जीवाणूंची संख्या घटलेली जर असेल, हानिकारक बुरशीचा जर उपद्रव या ठिकाणी वाढला तर त्यावेळेला आपली झाडं पिवळं पडणं किंवा आपल्या झाडावरती बुरशीचा प्रादुर्भाव होणं किंवा जमिनीमध्ये बुरशी वाढणं यासारखे प्रकार सुद्धा त्या ठराविक कालावधीमध्ये होऊ शकतात. म्हणून जर आपल्याला जमिनीमध्ये शेणखत द्यायचं असेल किंवा आपल्या मोसंबी बागेला शेणखत द्यायचं असेल, आपण चांगल्या पद्धतीनं शेणखत आपल्या झाडांना देऊ शकतो. ते कसं, तर सुरुवातीला आपण ताजं ओलं जरी शेणखत असेल तर ते एखाद्या मोकळ्या जागेमध्ये आणून टाकून किंवा एखाद्या सावलीमध्ये ढेर घालून त्याच्यावरती हानिकारक बॅक्टेरिया म्हणण्यापेक्षा डिकम्पोजर सोडणं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जसं ट्रायकोडर्मा, सोडोमोनास यासारखे जीवाणू सोडून त्याच्यानंतर त्याचं विघटन करून घेणं किंवा आपण त्याच शेणखताच्या माध्यमातून आपण गांडूळ खत सुद्धा उत्तम रीतीनं तयार करू शकतो. आणि त्याच्यानंतर जर ते शेणखत झाडाला आपण दिलं तर त्याच्यासारखं पौष्टिक खत हे कुठंच भेटणार नाही. या ठिकाणी जर कुजलेलं शेणखत नसेल आणि झाडांची गरज आहे अन्नद्रव्य घेण्याची किंवा याला खताची गरज आहे, अन्नद्रव्याची मात्रा पुरेशा प्रमाणात मिळाली पाहिजे आणि ते पण टायमामध्ये. तर त्या अन्नद्रव्याची प्रक्रिया या ठिकाणी जर लांबल्या गेली म्हणजे या शेणखताला विघटन करण्यामध्ये याची एनर्जी वायाला गेली, प्लस मध्ये वेळ वायाला गेला आणि त्याच्यानंतर आपल्या उत्पन्नामध्ये घट सुद्धा या ठिकाणी होऊ शकते. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं जर आपण शेणखताचं व्यवस्थितरित्या प्रक्रिया करून जर आधीच प्रक्रिया करून नंतर जर जमिनीमध्ये दिलं किंवा झाडांना दिलं तर याचे उत्तम फायदे आपल्याला शंभर टक्के भेटणार. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या इतर मित्रापर्यंत सुद्धा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.